पोहोचलो, Indapur पर्यंत पोहोचलो, Rajasthan पर्यंत पोहोचलो, Gujrat पर्यंत पोहोचलो. ह्या सगळ्या विश्वास आणि आशीर्वादाच्या जोरावर पोहोचलेलो आहे. आज तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला शिव्या तर देणार नाही. ह्या लेवलवर तो आमचं काम नसावं, ह्या लेवलवर आम्ही काम केलं पाहिजे, बरोबर आहे का?
बरोबर.
ठीक आहे. आज तुम्ही या सगळ्या ह्याच्यामध्ये मनातल्या भावना ह्या व्यक्त केल्या की जागेवरती जो रेट मिळतो, इतर मार्केटला जो रेट मिळतो तो आज तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त समाधानकारक रेट मिळाला. आणि जास्त समाधानकारक रेट मिळत असताना 5 वर्षाचा लेखाजोखा तुम्ही सांगितला, पण 5 वर्षाचा लेखाजोखा सांगताना ही खूप उकळत्या तेलातनं तुम्ही पैसा काढावा अशी तुमची तपश्चर्या आहे. पण त्याला त्याला योग्य मूल्यमापन केलं पाहिजे.
आहे आहे ना. बरोबर आहे.
ठीक आहे, 4-2 दिवस पैसे अलीकडे पलीकडे आपल्या हातात मिळतील, पण मार्केटमध्ये आल्यानंतर एक विश्वासानं आपण दोन पैसे जास्त कमवू शकतो, ही तर भावना तुमची या मार्केटमध्ये आल्यानंतर आहे.
बरोबर आहे.
आज बऱ्याचशा शेतकऱ्यांना मार्केटिंग कसं करावी ह्याचं सुद्धा नॉलेज कमी अधिक असतं आणि आपण फसलो जातो. तर बऱ्यापैकी आज तुम्ही जे अनुभव सांगितला तो इतरांनी सुद्धा शेअर एकामेकांना केला पाहिजे. आणि मार्केटिंग गाडीवाल्याला कुठेतरी कमिशन मिळते म्हणून तो आपल्याला घेऊन जर जात असेल तर तो कमिशन न देता कुठल्या मार्केट योग्य आहे ते सुद्धा पाहिली पाहिजे. शेवट गाडीवाल्याला 2 रुपये भाडं वाढवून द्या, त्याचंही काय पाण्यावर चालत नाही, पण त्याला योग्य गाडीवाला असेल तो योग्य ठिकाणी घेऊन जातो.
शेठ, माझ्याकडे 15 वर्ष झाले गाडी आहे, पण मी माझा विभाग असतो यांच्यासोबत लावलेला आहे, तर माझा भाग असतो तोडायला यांच्यासोबत. मग मी शक्यतो इथंच आणतो. मला माहिती आहे, समजे मार्केट फिरलेलो आहे मी, तिकडे कमिशन भेटतं, पण कमिशन वारी जाऊन जमत नाही, कारण की तोटा होतो ना मग.
म्हणजे आता तुमची गाडी बी आहे, तुमचा माल पण आहे.
मला बी हा दरवेळेस असतो, दरवर्षी आणतो मी, म्हणजे 7-8 वर्षापासून तुमच्या माल आणतो मी.
प्रत्येक वर्षी असं. आता पाठीमागची ट्रिप केली ना, याची गाडी याचीच आहे, याचा 50 माल माझा 50 असं करून आम्ही गाडी तयार करतो. आज बी त्याचा निमा माझा निमा, त्यांची काही आहे.
आता समजे नातेवाईक येतो गावात बी, त्याच्यामुळं शक्यतो तोटा मी करीत नाही कुणाचा बी. जी योग्य आहे ना तीच सांगायचं,
त्यावेळेस आता म्हणजे आडते असेल त्याला शेतकरी होणं गरजेचं आहे, गाडीवाला आहे त्याला शेतकरी होणं गरजेचं आहे. मग त्याचा फायदा का तोटा हे त्याला
कारण की आपल्यासाठी इकडे लई तोटा होतो ना मग शेतकऱ्याचा.
बरोबर.
हा, आपल्या 1000-1500 रुपयासाठी इकडे किती तोटा होतो.
असे म्हणणारे थोडे आहेत ड्रायव्हर पण.
नाही नाही, मी नाही शक्यतो यांना विचारायचं कधी बी, यांचा डेली माल असतो माझ्यावर.
इथं एक एक कॅरेट मध्ये 5 कॅरेट मध्ये तेवढा लॉस होतोय ना.
गाडीवाला म्हणून तुम्ही एक भावना चांगली शेतकऱ्याच्या प्रती व्यक्त करता, त्यामुळे तुमची गाडी पण सतत चालत असेल, डेली चालत असेल, कारण तुम्ही कमिशनची अपेक्षा कधी ठेवली नाही.
हा डेली. अजिबात नाही.
आता आमच्याकडे जेवढ्या जेवढ्या गाड्या आहेत, पाठीमागे आमचे गाडीवाले बसले एकडे, मला वाटतं मी 2007 सालापासून दोघा भावा भावांना पाहतोय, ते आमचं दुकान सोडून ते कुठं गेले नाहीत आणि गाडी कधी त्यांची थांबली नाही. म्हणजे सततची गाडी चालते तेव्हा शेतकऱ्याची सेवा करतो आणि त्याला आपल्यापेक्षा, आपल्या स्वतःच्या काळजीपेक्षा शेतकऱ्याची जास्त काळजी असते. त्यावेळेस खऱ्या अर्थानं तो न्याय शेतकऱ्याला देतो, म्हणून शेतकरी त्याला डोक्यावर घेतो.
तीन गाड्या आहेत आता, एक दिवस बंद नाही.
आता इथं जास्त होतं ना आजवरती माल, आम्ही Nashik ला पण गेलतो तिकडं नवीन
आपल्या
काही ना काही
मार्केट.
मार्केटला
हा 2-3 खेपा तिकडे गेले परत, म्हणलं इथं जादा आहे तर तिकडे चला.
टरबूज, काही ना काही सारखं चालू आहे तिथं.
बऱ्यापैकी Nashik ला आता इकडे लोड वाढतोय म्हणून आपण Nashik लाही पर्याय ठेवलेला आहे. आणि Nashik एक असं आदर्श मार्केट की Nashik ला लोक नाव ठेवत होते, पण Nashik शहराला नाव नका ठेवू, तिथल्या आडत्याला नाव ठेवा.
बरोबर आहे.
आडत्याला नाव ठेवा. तुम्ही एखादा एक खराब झाला म्हणून ते शहर खराब होत नाही, तर तिथला एखादा आडत्या खराब असेल तर त्या आडत्याला वगळून आपण गेलो तर त्या आडता सुद्धा विचार करतो आपली आवक का घटायला लागली.
आपली काय चूक आहे?
नाही नाही, तो त्रास नाही तिथं. कॅरेटचा त्रास म्हणजे व्यापारी शेवटला कमी करून देईन, ही एक सिस्टमच तयार झाली तिथं.
निलाव झाल्यावर त्या व्यापाऱ्याबरोबर वाद घालावा लागतो.
त्यांच्याबरोबर वाद घालावा लागायचा प्रत्येक वेळेस. पण जे तिथं आले जवळचे आहेत ना, यांना माहिती होतं, हे नव्हते अजिबात कमी करून देत.
निलाव झाल्यावर कसं पाहिजे?
पण आता स्पर्धा झालेली. तुम्ही आमच्या संपूर्ण मार्केटला भेट द्या, अगदी इंदापूरला भेट द्या, तुम्हाला K D Choudhary चा पॅटर्न अलगच दिसेल. तुम्ही Nashik ला भेट द्या, K D Choudhary प्रीमियम कृषी मार्केटमधला पॅटर्न अलगच दिसेल. तुम्ही Rajasthan ला भेट द्या, K D Choudhari FruitX तुम्हाला अलगच दिसेल. Gujrat ला द्या, आज सगळीकडे आवक घटली, Gujrat ला आपल्याला एक नंबर आवक आहे. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये एक पॅटर्न आहे आणि एक त्याची नजर आहे आणि एक विश्वास आहे, लोकांचा आशीर्वाद आहे. तुम्ही आशीर्वाद दिला तर त्याच्यामध्ये यश आम्हाला नक्कीच आहे. म्हणून आज तुम्ही गाडीवाला म्हणून तुम्ही भूमिका बजावत असताना शेतकरी हिताचा निर्णय घेताय, तसं आम्ही आडत्या सुद्धा म्हणून असेल तर शेतकरी हिताचा निर्णय घेताय. म्हणून आज मार्केटमध्ये सगळ्यात आवक जास्त ही कुठं दिसती?
K D Choudhary.
K D Choudhary दिसती. ठीक आहे, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही आमची पाठ थुपटून घेण्यापेक्षा आम्ही लोकांना नेहमी सांगतो, माल आणू नका, मोकळं या,
चक्कर मारा.
चक्कर मारा आणि तुमचा तोटा होतो का फायदा होतो. हा, काही अडचणी असतील आमच्याशी चर्चा करा. कुणाच्या पेमेंटच्या अडचणी असतील, कुणाला पेमेंट मागं पुढं लागत होत असेल तर त्या आम्ही तातडीने सोडवायचा प्रयत्न करू. पण ज्या दिलेल्या तारखेला पेमेंट कशा पद्धतीने आपल्याला देता येईल या पद्धतीने आपण विचार करताना एखादा मागं पुढं झाला तर त्याला आपण पर्याय, कारण ही 50 वर्षाची पिढी आहे आणि या 50 वर्षाच्या पिढीला सुद्धा एखाद्या चांगल्याला फार सरकारलाही अडचणी येतात, तसे आमच्याही काय थोड्याफार अडचणी आल्या तर तुम्ही आम्हाला सांभाळून घेताय.
हा, मग.
आणि म्हणून एक विश्वास हा तुमच्या आमच्या मनामध्ये ज्यावेळेस निर्माण होतो त्यावेळेस तुम्ही डोळं झाकून इथे येत आहे. आज बरेचसे गाडीवाले सांगतात नाही ना इकडे चला, इथं ही अडचण आहे, तिथे अडचण आहे, पण जरी अशी सांगितली तरी लोक आजही आपल्याकडे आवक जास्त आणतात आणि व्यापाऱ्यांना उभं राहायला जागा नाही एवढी व्यापारी
ते खरं.
ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आज गाडीवाल्याची व्यथा तुम्ही मांडत असताना एक शेतकरी म्हणून तुम्ही त्या नजरेने पाहिलं आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या व्यथा मांडत असताना त्याचा फायदा होतो, त्या फायद्यातनं माझं किती समाधान झालं 5 वर्ष हे सांगितलं. आज तुम्ही दोघांनी मुलाखत दिली आणि सर्व शेतकरी आज खूप आशेने येत असताना समाधान झाला. त्या सर्व शेतकऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.